वीस फेब्रुवारीला आहे जया एकादशी, जी माघ महिन्यामध्ये येते आणि तिलाच भीष्म एकादशी असंही म्हणतात. या एकादशीला तीन गोष्टी केल्या तर वर्षभर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जया एकादशीचं महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिरला समजावलं होतं. या एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होतं. जया एकादशीचा व्रत करणाऱ्याला शारीरिक आणि मानसिक व्याधीतूनही मुक्तता मिळते. सगळ्यात महत्त्वाचं मनशांती मिळते. या व्रताचं पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशीही श्रद्धा आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानलं जातं. असं म्हटलं जाते की या व्रतामुळे भूत पिशाचे अशासारख्या योनीतूनही मुक्तता मिळते. आता अगदीच तुम्हाला व्रत करायला जमलं नाही तरी तीन गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. जया एकादशीचं व्रत केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते आणि आपल्याला दैनंदिन कार्यातही यश प्राप्त होतं. तेच काम या तीन गोष्टीने सुद्धा होणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी? त्यात पहिली गोष्ट आहे, तीन प्रकारची झाडं आहेत, त्यापैकी कुठलंही एक झाड जया एकादशीला तुम्ही लावा. जया एकादशीच्या दिवशी आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये तीन झाडं किंवा तीन रोपं अशी आहेत जी आवर्जून लावायला हवीत. तीनही लावायला जमली नाही तर कमीत कमी एक तरी लावायलाच हवीत. ती तीन रोपं म्हणजे तुळशीचं रोप, झेंडूच्या फुलांचं रोप आणि आवळ्याचं रोप. आता यापैकी तुळशीचं रोप अर्थात तुमच्याकडे असणार. ज्यांच्याकडे ते नसेल आणि ज्यांना ते लावायचंय ते जया एकादशीच्या दिवशी वीस फेब्रुवारीला लावू शकतात. जया एकादशीला तुळशीचं रोप लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि म्हणूनच तिला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. जया एकादशीला जर तुळशीचं रोप घरात लावलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. आता जर तुळस तुमच्याकडे आधीच लावलेली असेल तर झेंडूच्या फुलांचं रोप लावू शकता. झेंडूच्या फुलांचं झाडसुद्धा अत्यंत पवित्र मानलं गेलंय, म्हणूनच तर झेंडूचे फुलं प्रत्येक कार्यात वापरतो. धार्मिक ग्रंथानुसार आवळा वनस्पतीसुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. त्यामुळे जया एकादशीच्या दिवशी आवळ्याचं रोपसुद्धा घरी लावू शकता. आता बघूया की आर्थिक संकटातून मुक्तीसाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. पिंपळाच्या पानाने भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करा. पिंपळाच्या पानावर बारा संपूर्ण बदाम ठेवा आणि ते भगवान विष्णूंना अर्पण करा. यानंतर हे बदाम काळ्या कपड्यामध्ये बांधून घरात कुठेतरी लपवून ठेवा. यामुळे धनसंपत्तीत वाढ होते असं म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे हे काही करायचं नसेल तर जपमाळ हातामध्ये घ्या आणि ओम जगदीश्वराय नमो नमः या मंत्राचा जप करा. एकशे आठ वेळा करू शकता. अगदी काहीच करायचं नाही जमलं तर जया एकादशीच्या व्रताची पौराणिक कथा वाचा.
किंवा ऐका. या कथेचं महत्त्व इतकं आहे की कथा वाचली किंवा ऐकली तरच व्रताचं पूर्ण फळ मिळतं असं म्हटलं जातं. ही आमच्या चॅनलवर सुद्धा आहे, ती तुम्ही जाऊन अवश्य ऐका. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे शास्त्रानुसार जया एकादशीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करा. विशेषतः पिवळ्या रंगाचे कपडे, अन्न, पिवळ्या रंगाच्या जीवनावश्यक वस्तू गरिबांना दान द्या. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. एकादशीच्या दिवशी घरामध्ये किंवा घराच्या छतावर पिवळा ध्वज लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.